व्यक्तिपीठ महामार्ग आम्ही करणार आहोत या संदर्भात जे अडचणीचे मुद्दे आहेत त्या चर्चेतनं मार्ग काढणार आहोत आणि आत्ता मी आपल्याला सांगतो की जे काही मला संकेत मिळत आहेत त्यात सांगलीपर्यंत तर जवळपास साठ ते सत्तर टक्के जागा बिना कुठल्या आंदोलनाची आम्हाला मिळेल वीस तीस टक्के जागेकरता आम्हाला थोडी चर्चा करावी लागेल आणि ज्या काही शंका आहेत शेतकऱ्यांच्या त्या आम्हाला दूर कराव्या लागतील ते आम्ही दूर करू कोल्हापूरच्या संदर्भातली जी काही अलाइनमेंट आहे त्या संदर्भात आमचा कुठली बेस्ट अलाइनमेंट असेल असा आमचा प्रयत्न चाललेला आहे कोल्हापूरमध्येही आता मोठ्या प्रमाणात लोक आम्हाला भेटत आहेत जमीन घ्या म्हणून म्हणत आहेत तशी निवेदनं देत आहेत त्यामुळे शक्तीपीठ मार्ग हा काही देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांचा इगो सॅटिस्फाय करण्याकरता करायचा नाहीये हा मार्ग मराठवाडा आणि राज्यातले सगळे दुष्काळी जिल्हे यांच्याकरता वरदान ठरणार आहे मोठ्या प्रमाणात पर्यटनातनं रोजगाराची निर्मिती आणि जसं मी सांगितलं की शक्तीपीठ महामार्गामध्ये प्रत्येक शंभर किलोमीटरमध्ये पाचशे ते हजार शेततळी आम्ही तयार करणार आहोत सगळ्या जेवढे नाले आहेत या नाल्यांना कम बंधारा आम्ही तयार करणार आहोत त्यामुळे जलसंवर्धनाचा देखील हा महामार्ग असेल मोठ्या प्रमाणात याच्यातनं सौर ऊर्जेची निर्मिती आम्ही करणार आहोत त्यामुळे ग्रीन अशा प्रकारचा हायवे की ज्यातनं जो दुष्काळी भाग आहे या दुष्काळी भागाला मदत होईल ज्यावेळी आम्ही समृद्धी महामार्ग केला याच्यापेक्षा जास्त विरोध लोकांनी केला आणि लोकांपेक्षा नेत्यांनी ने केला पण आज ते सगळे समृद्धी महामार्गावर प्रवासही करतात आणि समृद्धी महामार्गाची त्या ठिकाणी प्रशंसाही करतात त्यामुळे कुठलंही नवीन काम हातामध्ये घेतलं तर लोकांमध्ये गैरसमज असतात त्यामुळे त्याला विरोध होतो पण विरोधाकरता जर आपण या ठिकाणी सगळे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट बंद केले तर महाराष्ट्राचा कधीच विकास होणार नाही त्यामुळे लोकशाहीमध्ये ज्याला अधिक लोकांचा पाठिंबा आहे ती गोष्ट ही केली पाहिजे आणि या महामार्गाला अधिक लोकांचा पाठिंबा आहे काही राजकीय लोक हे जाणीवपूर्वक राजकारण आणून त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारे त्याला नेण्याचा प्रयत्न करतायत पण जनता आम्हाला साथ देत जेव्हा लोकशाही संवादमध्ये चर्चा सुरू होती त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी आमच्याशी चर्चा करावी शेतकऱ्यांची चर्चा करावी आमचाही या महामार्गाला पाठिंबा असेल तुम्ही वेळ देणार का पाठिंबा देणाऱ्या सगळ्यांना आम्ही वेळ देऊ आणि जे विरोधात आहेत ही है सर है कि हम इसका विरोध करेंगे आप जनता की स्वतंत्रता पर करने वाली इस बिल के जरिए देखिए अब इसको जो विरोध है ये केवल राजनीतिक विरोध रहा है क्योंकि जो ज्वाइंट सिलेक्ट कमेटी है इसमें क्लॉज बाय क्लॉज इसके ऊपर चर्चा हुई और कुछ भी ऑब्जेक्शन उसमें कोई निकाल नहीं पाया हाँ कुछ दो तीन उन्होंने चेंजेस मांगे थे वो कर दिए हमने इसलिए अब ज्वाइंट सिलेक्ट कमिटी ने एक मत से दिया है एक भी ज्वाइंट सिलेक्ट कमिटी में इसका जो रिपोर्ट आया है उसमें एक भी डिसेंट नोट नहीं है देर इज नो डिसेंट नोट इसलिए हम लोग इसको लाएंगे और इसको मंजूर करेंगे नक्की जरूर विजय मेला घी घ विशेष आनंद है याच्या पाठीमागची भूमिका देखील त्यांनी लक्षात घेतली पाहिजे कमिटी तयार करणारे ते त्या कमिटीमध्ये आपल्या उपनेत्याला टाकणारे ते त्या कमिटीचे रिकमेंडेशन की पहिलीपासनं बारावी पर्यंत हिंदी सक्तीची करा कॅबिनेटमध्ये घेणार येते कॅबिनेटचा निर्णय करणार येते निर्णयावर सही करणार येते मिनिट्सवर सही करणार येते आणि आता विजय मेळावा घेणार आहे तेच मला असं वाटतं मराठी माणसाला हे लक्षात येतं कोण दुटप्पी आहे हे दुटप्पी धोरण आहे आमचा विषय पक्का आहे आम्ही समिती केली आहे जे मराठी मुलांच्या हिताचं असेल तो निर्णय आमची समिती देईल आणि तो निर्णय आम्ही मान्य करू कोणाचाही दबाव आम्ही मान्य करणार नाही या ठिकाणी मराठी मुलांच्या हिताचं जे असेल तेच महाराष्ट्रामध्ये होईल आणि तोच निर्णय विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय आम्ही घेऊ महानगरपालिका निवडणुकीसाठी उघडलेलं पहिल्यांदा तर भाषेवर मारहाण करणं हे अतिशय चुकीचं आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठीचा अभिमान आहे आणि महाराष्ट्रात मराठी बोलली गेली पाहिजे हा आग्रह चुकीचा नाही पण एखाद्या दे व्यावसायिकाला मराठी येत नाही म्हणून मारहाण करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे उद्या आपले अनेक मराठी भाषिक लोक वेगवेगळ्या राज्यामध्ये व्यवसाय करतात त्यातल्या अनेकांना तिथली भाषा येत नाही म्हणून त्यांच्याशी पण अशीच वागणूक होईल का भारतामध्ये अशा प्रकारची वागणूक आणि गुंडशाही ही योग्य नाहीये अशा प्रकार की गुंडशाही जर के लिए योग्य कार्रवाई ही के लिए मैं, मैं बहुत स्पष्ट शब्दों में बताना चाहता हूं महाराष्ट्र में मराठी भाषा का अभिमान रखना ये कोई गलत बात नहीं है लेकिन भाषा के चलते अगर कोई गुंडागर्दी करेगा तो इसको हम सहन नहीं करने वाले कोई अगर भाषा के आधार पर मारपीट करेगा तो यह सहन नहीं किया जाएगा जिस प्रकार की घटना हुई है उसके ऊपर पुलिस ने एफआईआर भी किया और कार्रवाई भी की है और आगे भी अगर कोई इस प्रकार से भाषा का विवाद करेगा तो उसके ऊपर कानूनन कार्रवाई होगी हमको हमारी मराठी का अभिमान है लेकिन भारत की किसी भी भाषा के साथ इस प्रकार से अन्याय नहीं किया जा सकता ये भी हमको ध्यान में रखना पड़ेगा और मुझे तो कभी कभी आश्चर्य होता है कि ये लोग अंग्रेजी को गले लगाते हैं और हिंदी के ऊपर विवाद करते हैं ये कौन सा विचार है और ये किस प्रकार की कार्रवाई है इसलिए इस प्रकार से जो लोग ऐसा कानून हाथ में लेंगे इनके साथ कडी कारवाई की जाएगी असं म्हणणं आहे की हा एकनाथ शिंदे यांनी जय महाराष्ट्र जय गुजरात व्यापाऱ्यांच्या वादाचा काय अर्थ आहे का व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी व्यापार करू नये एखादा मराठी व्यापारी हा जर आसाममध्ये जाऊन व्यापार करत असेल आणि त्याला जर आसामी भाषा शिकायला वेळ लागला तर काय त्याला मधल्या लोकांनी मारायचं त्याच्यामुळे हे योग्य नाही आहे अशा प्रकारे वागणं योग्य नाही खरा अभिमान असेल ना तर मराठीची सेवा करा खरा अभिमान असेल मराठी शिकवा खरा अभिमान असेल क्लासेस चालू करा खरा अभिमान असेल तर लोकांना मराठी बोलायला प्रवृत्त करा आणि खरा अभिमान असेल आपल्या मुलांनाही मराठी शिकवा ना मराठी शाळेत टाका ना अशा शाळेत का टाकता जिथे मराठी ही तिसरी भाषा आहे आणि महानगरपालिकेच्या अशा शाळा का सुरू करता की ज्या शाळेमध्ये स्पष्टपणे लिहिलंय मराठी तिसरी भाषा असेल हे इकडे चालत आहे आणि त्या व्यापाऱ्यांना मारताय हे योग्य नाहीये असं आहे आपल्याला मी आठवण करून देतो यापूर्वी एकदा चिकोडीला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन करताना माननीय शरद पवार साहेब हे जय महाराष्ट्र आणि जय कर्नाटक म्हणाले होते याचा अर्थ काय त्यांचा कर्नाटकावर जास्त प्रेम आहे आणि महाराष्ट्रावर प्रेम नाही असं ठरवायचं का आपण ज्यांच्या कार्यक्रमांमध्ये जातो त्यावेळी त्या संदर्भात आपण बोलत असतो आता गुजराती समाजाच्या कार्यक्रमात गेल्यानंतर जय गुजरात म्हटलं म्हणजे आता एकनाथ शिंदेचं गुजरातवर प्रेम ठरलं आणि मराठीचं प्रेम कमी झालं आणि महाराष्ट्रावरचं प्रेम कमी झालं इतका संकुचित विचार मराठी माणसाला शोभत नाही मराठी माणूस हा वैश्विक आहे याच मराठी माणसाने अटकेपार झेंडा नेलाय याच मराठी माणसाने संपूर्ण भारताला स्वतंत्र केलेला आहे संपूर्ण भारतातली मोगली सत्ता घालवण्याचं आणि दिल्लीवर भगवा झेंडा लावण्याचं काम या मराठी माणसांनी केलं आहे आणि एवढा संकुचित विचार जर कोणी त्या ठिकाणी करत असेल तर चुकीच आहे मुद्दे उपस्थित केले जात आहेत विरोधकांजवळ विरोधकांजवळ मुद्देच राहिलेले नाहीत त्यांचा लोकांशी टच देखील राहिलेला नाही लोकांच्या मनात काय हे देखील त्यांना माहिती नाही आणि म्हणूनच ते असे मुद्दे उचलत आहेत की जे मुद्दे खरं म्हणजे असे आहेत की ज्यातनं लोकांवरही त्याचा परिणाम होत नाही महाराष्ट्रात राहून मराठी शिकणार नाही अशा व्यक्तींचं अशा उद्योजकांचं काय करायचं असं आहे की आपण महाराष्ट्रात राहिल्यानंतर मराठी शिकावी असा आग्रह करू शकतो पण दुराग्रह करू शकत नाही मी उद्या तमिळनाडूमध्ये गेल्यानंतर कोणीही मला हा दुराग्रह करू शकत नाही की मी तमिळ शिकली पाहिजे बाशा, बाशा पर मला आवडते तमिळ भाषा चांगली भाषा आहे पण मला दुराग्रह नाही करू शकत कोणी मला जर मराठीत बोलायचं तर मी मराठीत बोलेन पण मला जर तिथे कोणी दुराग्रह करेल तर ते योग्य असेल का आपण एका देशात राहतो भारतात राहतो आपण हे काही आपले बाजूच्या भाषा आणि बाजूचे देश पाकिस्तान नाही आहे बाजूचे राज्य हे पाकिस्तान नाही आहेत एवढी संकोचित मनोवृत्ती मराठी माणूस ठेवू शकत नाही गुजरात प्रेम देखिए मैं याद दिलाना चाहता हूँ इससे पहले भी चिकोड़ी में जिस समय छत्रपति शिवाजी महाराज के प्रतिमा का अनावर हो रहा था उस समय आदरणीय शरद पवार जी ने जय महाराष्ट्र जय कर्नाटक कहा था उसका अर्थ ये होता है क्या कि शरद पवार जी को कर्नाटक ज्यादा प्यारा है और महाराष्ट्र प्यारा नहीं है हम लोग जहां जाते हैं वहां के लोगों को जो अच्छा लगता है ऐसी बात हम लोग करते सभी नेता करते अब गुजराती समाज में जाने के बाद जय महाराष्ट्र और जय गुजरात कहा तो मुझे लगता है कि इसमें इतना बवाल करने की आवश्यकता नहीं है हम एक भारत के लोग हैं हम सारे लोग भारतीय हैं हमको पहला अभिमान महाराष्ट्र का होना चाहिए पर इसका मतलब ये नहीं है कि दूसरे राज्यों के प्रति हमको कोई गुस्सा हो या उनके प्रति हमारा कोई तिरस्कार हो अब पाकिस्तान के प्रति तिरस्कार समझा जा सकता है पर बाजू के राज्यों के प्रति तिरस्कार तो नहीं हो सकता है ना इसलिए मुझे यह लगता है कि कहीं से भी इस वाक्य के माध्यम से शिंदे जी के महाराष्ट्र प्रेम पर अगर कोई प्रश्न चिन्ह लगाता है तो बहुत संकुचित विचार वो कर रहा है सबुण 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 आदित्य ठाकरेंना सुनावलंय की तुम्ही सातत्याने या भाषिक वादावरती राजकारण केलेलं आहे तुमची मुलं मात्र इतर शाळांमध्ये शिकतात काँग्रेस नेते काय बोलले मला माहिती नाना नाना रोड की घटना के तुरंत बाद बा दाखिल हुआ और कारवाई से कोई भाषा के आधार पर गुंडागर्दी करेंगे तो हमारी सरकार उनको छोडेगी नहीं उनके ऊपर कारवाई करेगी मी वापिस कहू स्वभाषा का अभिमान होना चाहिए मातृभाषा का अभिमान होना चाहिए पर उसको आगे करके अगर कोई गुंडागर्दी करेगा तो सैन्य काय म्हणताय दबाव आहे महाराष्ट्र नाना पटोले यांना दिल्लीच्या दबावाची सवय आहे सोनियाजींच्या राहुलजींच्या दबावाची सवय आहे त्याच्यामुळे त्यांना सगळीकडे असाच दबाव दिसतो

प्रवीण दटके जे मांडलेले त्याची माहिती घेऊन निश्चित असं कोणी केलं असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल मन मे एक प्रकार से ये भावना है की ही मराठी है मराठी थोडी हम भी मराठी है हमको भी मराठी चुन कर देते हमको जो इतने वोट मिले इक्यावन प्रतिशत मराठी ने वोट इसलिए केवल वो मराठी है आहे मनसे संशय निकाल देना चाहिए मराठी हमारे पीछे और हमारे साथ करत होता दोन हजार चौदा मध्ये सुद्धा मध्ये आणि दोन हजार सोळा सतरा ला भाजप सोबत जाण्याचा निर्णय अंतिम टप्प्यात झालेला होता सुनील तटकरे असं म्हणत आहे ते खरच आहे रुग्णालयामध्ये अकरा हजार पाचशे भेट जाईल भूमिका अतिशय स्पष्ट आहे